नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
भाजपा शहापूर तालुका कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. गुरुवार दिनांक जुलै चोवीस रोजी भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका कार्यकर्ता मेळावा तुळशी माऊली रिसॉर्ट येथे पार पडला. या मेळाव्याचे प्रमुख पाहुणे प्रदेश कार्यकारी सदस्य भरत पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन व प्रास्ताविक श्री गजानन गोरे साहेब यांनी केले. यावेळेस भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते श्री खारीक सर यांनी शहापूर तालुक्यातील भाजपचे दोन गटात रूपांतर झाल्याबद्दल खंत व्यक्त केली व जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांवर होणाऱ्या अन्यायाबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. मेळाव्यामध्ये भरत पाटील यांनी येणारी आगामी निवडणूक, जिल्हा परिषद, पंचायत समिती याबद्दल मार्गदर्शन केले व सर्व जुने कार्यकर्ते मिळून जर असेच एकत्र राहिले तर आपण पंधरापैकी आठ जागा नक्कीच निवडून आणू असे आश्वासन दिले. यावेळेस अध्यात्मक समन्वयक जिल्हा अध्यक्ष श्रीकृष्ण महाराज आंधळे यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले. त्याचप्रमाणे माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती श्री तुकाराम भाकरे साहेब यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करून आपले मनोगत व्यक्त केले. तसेच शहापूर विधानसभा निवडणूक प्रमुख श्री अशोक इरणक साहेब यांनी आपले मनोगत व्यक्त करताना कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करण्याचा प्रयत्न केला व तिकीट वाटपात योग्य तो न्याय मिळेल असा आशावाद त्यांनी व्यक्त केला. यावेळी भाजपा राज्य परिषदेवर सदस्यपदी नियुक्त झालेले सौ सुरेखा अशोक इरणक, श्री भास्कर भांगरे यांचा श्री भरत पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उत्तर मंडळ अध्यक्ष प्रकाश सांडे, ज्येष्ठ कार्यकर्ते खारीक सर, मुकुंद शिर्के, उषाकरण मॅडम, राम दिनकर साहेब, कृष्णा अंदाडे महाराज, प्रकाश दिनकर, मनोज दिनकर असे अनेक मान्यवर व शक्ती प्रमुख, बूथ प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित कार्यकर्त्यांचे आभार व्यक्त करीत हरीश निश्चिते यांनी कार्यक्रमाचे समारोप व सांगता केली. त्यानंतर गजानन गोरे यांच्या तुळशी माऊली रिसॉर्ट येथे स्नेहभोजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळेस सर्व कार्यकर्त्यांनी स्नेहभोजनाचा मनमुराद आस्वाद घेतला व मेळाव्याचा आनंद व्यक्त केला. इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी संजय तलवडकर, शहापूर मुख्य प्रतिनिधींची रिपोर्ट.